परभणी संविधान विटंबना प्रकरणी इचलकरंजी प्रांत कार्यालयासमोर पॅंथर आर्मीचे आंदोलन. परभणी संविधान विटंबना प्रकरणी आंदोलन करणाऱ्या आंबेडकरी अनुयायांच्यावरील गुन्हे राज्य सरकारने तात्काळ मागे घ्यावेत, या प्रमुख मागणीसाठी पॅंथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष आठवले यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने आंदोलन करण्यात आली. दिनांक 10 डिसेंबर रोजी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी भारतीय संविधानाची विटंबना दत्ता सोपान पवार, वय वर्ष 42, राहणार मिर्झापूर, तालुका जिल्हा परभणी या माथेफिरू इसमाने केल्याची घटना घडली आहे. स्वतंत्र भारतातील व्यक्तीचे सार्वभौम हक्क देणारे भारतीय संविधान हे सर्वोच्च ग्रंथ आहे. भारतीय संविधानाची विटंबना करणं म्हणजे लोकशाही नाकारणे कृती आहे. देशामध्ये व राज्यामध्ये विशिष्ट धर्माचे राष्ट्र होण्याची मनसुबे रचले जात आहेत. संविधानाची विटंबना करणे हा त्यातीलच एक भाग आहे. संविधानाची विटंबना करणाऱ्या या माथेफिरूला देशद्रोहाच्या अंतर्गत गुन्हा दाखल करावा. परभणी येथे संविधान विटंबना प्रकरणी आंदोलन करणाऱ्या आंबेडकरी अनुयायांच्यावरील दाखल झालेले गुन्हे राज्य सरकारने तात्काळ मागे घ्यावेत. अटकेतील सर्व आंबेडकरी अनुयायांची तात्काळ सुटका करावी. अमानुष अत्याचार करणाऱ्या पोलिसांवर कारवाई झालीच पाहिजे. शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या कुटुंबाचे तात्काळ पुनर्वसन करावं आदी मागण्यांचं निवेदन इचलकरंजी प्रांत अधिकारी यांना देण्यात आलं. यावेळी सचिन माने, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष पॅंथर आर्मी, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते युसुफभाई तासगावे, इम्रान सनदी, जिल्हा अध्यक्ष MIM Hussain Mujawar, Sameer Vijapure, Mukesh Ghatge, Ravi Kamble, Javed Khan, Ram Kamble, Swapnil Bansode, Vishal Kamble आदींच्यासह दलित मुस्लिम समाजातील बहुसंख्य कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते.
सोलापूरकरांनो, आता आनंदमय आयुष्याची सुरुवात करा सोलापूर मल्टीपर्पज हॉल सोबत. विवाह, साखरपुडा, हळदी, चोळी समारंभ, जावळ, वाढदिवस, मुंज आणि रिटायरमेंट असे अनेक प्रकारच्या कार्यक्रमासाठी सोलापूर.